बरकत, नवीन फलंदाज येतोय बरकत आणि सलामीचा फलंदाज मयूर. चॅनलचं नाव काय? कोणत्या चॅनलवर दिसतंय व्हिडिओ? प्रसाद. आता मात्र स्ट्राईक वर येतोय तो बरकत. मला वाटतं डावखुरा फलंदाज असावा बरकत. क्षेत्ररक्षणामध्ये बदल होतोय. अजूनही पहिलं षटक चालू आहे. पहिल्या षटकातील अजूनही काही चेंडूचा खेळ शिल्लक. पाहूयात केदारलिंग लांजा हा संघ आपल्या किती धावा गोळा करतो या 4 षटकांमध्ये, किती धावांचं लक्ष समोर ठेवतोय शासकीय कर्मचारी लांजा संघाच्या समोर. दरम्यान हा चेंडू लेग साईडच्या दिशेने मारलेला आहे. एक धाव घेतले, दुसऱ्या धावेसाठी धाव देतात आणि मला वाटतं दुसरी धाव ही पूर्ण करण्यात यश मिळतं या दोन्ही फलंदाजांना. या 2 धावांच्या मदतीने धावसंख्येत मात्र भर पडते. धावसंख्या झाली ती 16, 1 बाद 16. बाद होणारा फलंदाज अनिकेत अतिशय उत्कृष्ट अशी फलंदाजी करत होता. पुन्हा एकदा अनिकेत आणि आता मात्र बरकताने उंच असा मारला फटका. पाहूया चेंडू होतोय बाउंड्रीच्या बाहेर. 6 धावांसाठी खणखणीत असा षटकार. असे षटकार चौकार चालू राहिले तर हा स्कोर खूप मोठा होईल. आणि असा अजूनही या षटकातील काही चेंडू शिल्लकच आहेत. पुन्हा एकदा अनिकेत आपल्या बॉलिंग मार्क तयार. पुन्हा एकदा लेग दिशेने मारलेला फटका, चेंडू येते सरळ क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये आणि या ठिकाणी 2 धाव घेण्यात यश मिळते या दोन्ही फलंदाजांना. अतिशय चांगली रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळते या दोन्ही फलंदाजांच्या मध्ये. आणि धावसंख्या झाली 24. हे दोन्ही फलंदाज फक्त चौकार षटकारच मारत नाहीये तरी धावून सुद्धा धावा काढतायत. सिंगल डबल सिंगल डबल, त्यामुळे ही धावसंख्या वाढलेली आहे.
बॉलर कोण आहे?
गोलंदाजाचं नाव सांगायचं आहे. विक्रांत इम्रान. लेगसाईडच्या दिशेने मारलेला फटका, 2 धावा मिळत आहेत. या 2 धावांच्या मदतीने धावसंख्येत भर पडते. धावसंख्या झाली ती 26.
आता मात्र स्ट्राईकवर आहे तो मयूर, सलामीचा फलंदाज. अतिशय चांगला चेंडू होता, त्याला लॉंगांच्या दिशेने मारलेला हा फटका. दरम्यान एक धाव मिळते आणि गचाळचं क्षेत्ररक्षण, परंतु एकाच धावेवर समाधान मानावं लागेल या दोन्ही फलंदाजांना. या एका धावेच्या मदतीने धावसंख्येत मात्र वाढ होते. धावसंख्या होते ती 27. पुन्हा एकदा डावखुरा फलंदाज बरकत स्ट्राईकवर. इम्रान याचा पुढचा चेंडू आणि पुन्हा एकदा उंच असा मारला फटका. इम्रान येतो चेंडूच्या मागे आणि खरंच अतिशय उत्कृष्ट म्हणावं लागेल असा झेल त्यांनी टिपलेला आहे. इम्रानने स्वतः आपल्या बॉल क्यू. बरकत याची जागा घेण्यासाठी आलाय तो अक्षय. स्ट्राईक घेतोय अक्षय, नॉन स्ट्राईकवर मयूर, सलामीचा फलंदाज. इम्रान पुन्हा एकदा आणि अक्षयने उंच असा मारलेला फटका, क्षेत्ररक्षक नाहीये आणि चेंडू जातो सीमारेषे बाहेर. 6 धावांसाठी खणखणीत असा षटकार. या 6 धावांच्या मदतीने धावसंख्येत मात्र भर पडते. धावसंख्या होते ती 33, 33. Loss of 2 wicket. Imran याचा पुन्हा एकदा उंच असा मारलेला फटका, पाहूया क्षेत्ररक्षक येतो चेंडूच्या मागे, परंतु आउटफील्ड खराब असल्यामुळे झेल काही मिळत नाहीये. दरम्यान दुसरी धावी पूर्ण करण्यात यश मिळतंय. एक चोरटी धाव म्हणावी लागेल या. मला वाटतं षटकातील शेवटचा चेंडू अतिशय चांगला चेंडू होता. अक्षय याने हा चेंडू स्ट्रेटच्या स्वरूपात मारला होता फटका. एक धाव घेतले आणि मला वाटतं एका धावेवर समाधान मानतील दोन्ही फलंदाज. दरम्यान हे दुसरं षटक संपतंय. मुजावर पंचांचा वाईटचा इशारा. वैयक्तिक पहिलंच संघाकडून तिसरं षटक घेऊन मुजावर. पुढचा चेंडू मुजावर यांचा अक्षयसाठी आणि अक्षयने उंच असा मारलेला फटका, पाहूया झेल होतोय का आणि चेंडू जातोय सीमारेषा पार, षटकार. या 6 धावांच्या मदतीने धावसंख्येत मात्र भर पडते. धावसंख्या झालेली आहे ती 43 असणार.
पुढचा चेंडू मुजावर यांचा. अतिशय उत्कृष्ट असा चेंडू होता, निर्धाव जातोय. पुन्हा एकदा मुजावर पंचांच्या डाव्या दिशेने मारा करताना पंचांना क्रॉस करून टाकलेला चेंडू आणि उंच असा मारलेला फटका. चेंडू जातोय बाउंड्रीच्या दिशेने, बाउंड्रीच्या बाहेर 6 धावांसाठी खणखणीत असा षटकार. मुजावर यांचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा उंच असा मारलेला फटका. चेंडू जातोय सरळ सीमारेषे बाहेर 6 धावांसाठी खणखणीत असा षटकार. आणि पुन्हा एकदा स्ट्राईकवर येतो अक्षय. पाहूया हे दोन्ही फलंदाज आपल्या संघासाठी जास्तीत जास्त किती धावा गोळा करतात. पुन्हा एकदा चांगला चेंडू होता, तितक्या चांगल्या रीतीने मारलेला हा फटका. दरम्यान एक धाव तर पूर्ण केली, दुसऱ्या धावेसाठी धावतायत आणि 2 धावा पूर्ण करण्यात यश मिळतंय. या दोनच धावांवरती समाधान मानावं लागेल आणि या 2 धावांच्या मदतीने धावसंख्येत मात्र भर पडते. धावसंख्या होते ती 57 असावा. आणि उंच असा मारलेला हा फटका, क्षेत्ररक्षक तर नाही आहे आणि चेंडू जातोय सीमारेषेच्या बाहेर. जरी त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक असला असता तरी त्याला सुद्धा प्रेक्षक म्हणूनच पाहावं लागलं असतं, कारण हा चेंडू जातोय सरळ सीमारेषेच्या बाहेर 6 धावांसाठी खणखणीत असा षटकार. एकदा इम्रान वैयक्तिक दुसरा आणि संघाकडून चौथं षटक घेऊन इम्रान. अतिशय सुंदर चेंडू होता, निर्धावाचा चेंडू. मयूर याला काही चेंडू समजला नव्हता आणि पुन्हा एकदा आणि उंच मारण्याचा प्रयत्न होता, परंतु चेंडू लेग साईडच्या दिशेने तर जातोय. एक धाव मिळते आणि दुसऱ्या धावेसाठी जातोय, पाहूया. आणि 2 धावा मला वाटतं पूर्ण करण्यात यश मिळतंय. या 2 धावांच्या मदतीने धावसंख्येत मात्र भर पडते. धावसंख्या होते ती 2 बाद 65. धावसंख्या झाले 65. आणि पुन्हा एकदा मयूर स्ट्राईकवर आणि आता मात्र लॉंग ऑफच्या वरून मारलेला हा फटका 6 धावांसाठी. या 6 धावांच्या मदतीने धावसंख्येत मात्र झपाट्याने वाढ होते. धावसंख्या झालेली आहे ती 71.
प्रसाद 4 दिवसात एका दिवसात भरून घेता की.
धावसंख्या झाली 71. पुढचा चेंडू आणि अतिशय चांगला चेंडू होता आणि पुन्हा एकदा उंच असा मारला फटका, पुन्हा एकदा 6 धावांसाठी जातोय. इथे फक्त षटकारांची आतिषबाजी आपल्याला पाहायला मिळते, प्रेक्षकांचं मनोरंजन होतंय आणि हा अतिशय रंगतदार असा हा सामना, रोमहर्षक असा सामना पाहायला मिळतोय प्रेक्षकांना. धावसंख्या होते ती 77, 77, लॉस ऑफ 2 विकेट्स. आणि पुन्हा एकदा इम्रान, आता मात्र उत्कृष्ट चेंडू होता, हा चेंडू मात्र निर्धाव जातोय.
दरम्यान हे षटक संपतंय, इनिंग संपते. 4 षटकाच्या समाप्ती अखेर केदारलिंग लांजा या संघाची धावसंख्या झाली आहे ती 77 आणि जिंकण्यासाठी 78 धावांची गरज. चेंडू घ्यायचा आहे.